GMBF Global या दुबईस्थित आंतरराष्ट्रीय व्यावसायिक संस्थेच्या वतीने होणाऱ्या महाबीज 2026 या जागतिक व्यावसायिक अधिवेशनाचा पुण्यासाठी विशेष महत्त्वाचा टप्पा म्हणून विचार केला जात आहे. या विशेष पत्रकार परिषदेला Gulf Maharashtra Business Forum Global Dubai UAEचे अध्यक्ष डॉक्टर सुनील मांजरेकर, विवेक कोल्हटकर महासचिव, नितीन सातसकर आयोजन सचिव, अशोक सावंत मीडिया डिरेक्टर, दिलीप खेडेकर मीडिया तसेच देवा सोळंकी आणि जितेंद्र जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. दुबईमध्ये 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारी 2026 रोजी होणाऱ्या महाबीज 2026मध्ये पुण्यातील उद्योगपती, स्टार्टअप संस्थापक, IT आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातील व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
इकडे घेऊन आले. पण जेव्हा तुम्ही जागतिक बाजारपेठेत जाता, तेव्हा जागतिक बाजारपेठेच्या अनुषंगाने आपल्या प्रॉडक्टमध्ये किंवा आपल्या सर्व्हिसमध्ये बदल करण्याची जरुरी आहे. हा एक मोठा एक रिस्क मॅनेजमेंट त्यांनी केला नाही. बऱ्याच लोकांचं नुकसान झालं. त्यामुळे मग नंतर खूप लोक GMBF कडे आकृष्ट झाली आणि त्यानंतर आम्ही त्यांना काय करा हे सांगत नाही, कारण ते आपापलं ठरवून आलेले असतात. पण काय करू नका ही जे सांगत नाही, त्यावरती आम्ही मोठ्या प्रमाणात सल्ला द्यायला सुरुवात केली.
नमस्कार, मी doctor Jitendra Joshi, the founder president of Global India Business Forum. आज आपल्याबरोबर सुनील मांजरेकर, जे माझे जवळचे मित्र पण आहेत आणि प्रेसिडेंट आहेत गल्फ महाराष्ट्र बिझनेस फोरमचे. यावर्षीचा जो महाबीज प्रोग्राम दुबईमध्ये 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारीला होतोय, तर त्या प्रोग्रामला पूर्ण सपोर्ट करण्याच्या दृष्टीने आमचं organisation Global India Business Forum, ज्याचे महाराष्ट्रामध्ये आणि इंडियामध्ये more than 97,000 member आहे आणि 150 कंट्रीत काम करणारे ऑर्गनायझेशन आहे, तर आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट द्यायचं ठरवलं आहे की आणि त्यांचं जो विजन आहे की महाराष्ट्रीयन बिझनेस आणि उद्योजकांना आंतरराष्ट्रीय पातळीवर घेऊन जाणं हा महत्त्वाचा आमचा आणि त्यांचा हा कॉमन उद्देश आहे. ऑलरेडी आजपर्यंत आठ महाबीज चांगले सक्सेसफुल झालेत आणि यावेळचं जे नववं महाबीज आहे, त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातनं, इंडियातनं 1000पेक्षा जास्त उद्योजकांना, SME उद्योजकांना प्रोत्साहन देणं, त्यांनी तिथं येणं, याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट या माध्यमातून करेल की या बेनिफिट्सचा तुम्ही नक्की फायदा घ्या, कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भारताला जर चांगली उद्योजकता वाढवायची असेल, इकॉनॉमी स्ट्रॉंग करायची असेल आणि भारताला थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी जर आपल्याला बनवायचं असेल, तर असे महाबीजसारखे प्रोग्राम जे GMBF arrange करते, त्याच्यासाठी जर तुम्ही या प्रोग्रामला आलात तर तुम्हाला निश्चित आणि सगळ्यात इम्पॉर्टंट वेगवेगळ्या सेक्टरचे अपॉर्च्युनिटी तिथं अवेलेबल आहेत. तर दुबई एक लुक्रेटिव्ह लोकेशन आहे आणि GMBF सारखं ऑर्गनायझेशन जेव्हा असे प्रोग्राम करते, तर मला वाटतं महाराष्ट्रीयन उद्योजकांसाठी ही सुवर्ण संधी या निमित्ताने आपल्याला मिळालेली आहे. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील विनायक मांजरेकर, अध्यक्ष, Gulf master business forum, GMBF global. GMBF global गेली गेली 20 वर्ष दुबईमध्ये कार्यरत आहे. The main objective GMBFचा होता की महाराष्ट्रीयन एंटरप्रिनरशिप तयार करणे, म्हणजे एम्प्लॉई टू एम्प्लॉयर. अशा आम्ही जवळजवळ 200च्या वरती सक्सेस स्टोरी तयार केल्या आणि GMBF हा प्लॅटफॉर्म यांनी एक महाबीज म्हणून एक ब्रँड तयार केला आणि पहिलं महाबीज हे झालं 2010मध्ये. आणि आता हे दर 2 वर्षांनी महाबीज हा कार्यक्रम होतो दुबईमध्ये. आणि हे आता सध्याचं आमचं महाबीज आहे, हे नववं महाबीज आहे आणि 31 Jan 2026ला अल हब्तूर पोलो क्लब या पंचतारांकित हॉटेलमध्ये आहे आणि त्याचा टायमिंग असेल 10 टू, त्याचा टायमिंग आहे दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आणि दुसऱ्या दिवशीचं महाबीज आहे हे अटलांटिसमध्ये आणि त्याचा टायमिंग आहे 8:30 to 6:30. या 2 दिवसाच्या कॉन्फरन्समध्ये जवळजवळ 1000 लोक अपेक्षित आहेत अराउंड 25 कंट्रीजमधनं आणि महाराष्ट्रातून आम्ही अपेक्षा करतो की 600 ते 700 लोक येतील या महाबीजसाठी आणि त्याचा फायदा होईल. आणि गल्फ फूड एक्झिबिशनच्या लागूनच आम्ही ह्या डेट घेतल्या आहेत आणि गल्फ फूड आणि संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी महाबीजचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे जे व्हिजिटर येतील त्यांना गल्फ फूड आणि महाबीजचा एकाच ह्याच्यामध्ये फायदा घेता येईल. धन्यवाद.